नमस्कार फॅमिली, तुमची लाडकी लाडकी Suvarna Shitkal. आज तुम्ही पाहत आहे स्मशानभूमी. आपल्या शेवटचा अंत्यविधी म्हणजे स्मशानभूमी. आता या प्रवासाच्या आधी आपल्याला खूप खूप विचार पडतो. जन्मालापासनं ते शेवटपर्यंत आपण फक्त आयुष्याचा विचार करत राहतो. चार लोक काय म्हणतील, आता काही सांगू तुम्हाला, चार लोक ना आपल्या सुखात आहे ना दुःखात आहे. चार लोकांचा विचार करत बसल्यावरती आयुष्यभर असंच मागं राहील. चार लोकांचा विचार करणं सोडून द्या आणि आपल्याला काय घडायचं आहे, आपण काय घडू शकतो याचा विचार करा. कसं आहे ना, आयुष्य पहिल्या काळामध्ये लोक 100 वर्ष जगत होती, शक्यतो 105पर्यंत 110पर्यंत जगत, पण आत्ताच्या काळामध्ये एवढे जगत नाही. कारण की हल्लीच्या गाड्या वाढल्या, डिप्रेशनमध्ये असतात, कुणाला प्रेमामध्ये धोका मिळतो, कुणी काय आत्महत्या करतं, कुणी जीव देतं, संसारिक भांडण टंडण खूप काही असं हे असते, त्याच्यामुळं आत्महत्या करणं सोपं झालं आहे. त्याच्यामुळं आयुष्य हे कमी झालं आहे. त्यापेक्षा नैसर्गिक आयुष्य जोपर्यंत जाता येईन तोपर्यंत जाऊ द्या. टेन्शन डिप्रेशन घेऊ नका, कोणासाठी कोणी रडत बसू नका, चार लोकांचा विचार करणं सोडून द्या. आणि धन्यवाद. तुमची लाडकी Suvarnatai Shitkal. व्हिडिओ कसा आवडला मला नक्की सांगा. धन्यवाद.